चरणी, गुरुच्या चरणी.
दत्त दत्त भजा निर्वाणी, दत्त दत्त भजा निर्वाणी, ठेवा लक्ष गुरुच्या चरणी हो चरणी, ठेवा लक्ष गुरुच्या चरणी च्या चरणी.
दत्त नाम गाऊ सुफळ, वैरी पळते रानो माळ.
दत्त नाम गाऊ सोपळा, वरी पळते रानो माळ.
दत्त नाम गाऊ सुफळ, वैरी पळते रानो माळ.
दत्त नाम गाऊ सोपळा, वरी पळते रानो माळ.
वैरी पळते रानो माळ, थर थरा कापते काळ.
वरी पळते रानो माळ, थरथरा कापते काळ.
त्याच्या नावाची अद्भुत करणी, त्याच्या नावाची अद्भुत करणी हो, ठेवा लक्षे गुरुच्या चरणी, गुरुच्या चरणी, ठेवा लक्षे गुरुच्या चरणी, गुरुच्या चरणी.
तुम्ही दत्त भजा निर्वाणी, तुम्ही दत्त भजा निर्वाणी, ठेवा लक्ष गुरुच्या चरणी च्या चरणी, ठेवा लक्ष गुरुच्या चरणी, गुरुच्या चरणी.
दत्त दत्त भजा निर्वाणी, दत्त दत्त भजा निर्वाणी हो, ठेवा लक्षे गुरुच्या चरणी, गुरुच्या चरणी, ठेवा लक्षे गुरुच्या चरणी, गुरुच्या चरणी.
दत्त दत्त भजा निर्वाणी, दत्त दत्त भजा निर्वाणी, ठेवा लक्ष गुरुच्या चरणी, गुरुच्या चरणी, ठेवा लक्ष गुरुच्या चरणी, गुरुच्या चरणी.
अनुसयेचा पाहुनी भाव, ओंजळे आले दत्त देव.
अनुसयेचा पाहुनी भाव, वंजोळे आले दत्त देव.
ओंजळे आले दत्त देव, फुलांचा होतो वर्षाव.
वंजळे आले दत्त देवा, फुलांचा होतो वर्षाव.
त्याच्या नावाची करू जळणे, त्याच्या नावाची करू जळणे हो, ठेवा लक्षे गुरुच्या चरणी, गुरुच्या चरणी, ठेवा लक्षे गुरुच्या चरणी, गुरुच्या चरणी.
तुम्ही दत्त भजा निर्वाणी, तुम्ही दत्त भजा निर्वाणी, ठेवा लक्ष गुरुच्या चरणी, गुरुच्या चरणी, ठेवा लक्ष गुरुच्या. एकच बार म्हणा चरणी.
दत्त दत्त भजा निर्वाणी, दत्त दत्त.